14 जुलै 2022ला माझी स्पर्धा होती. 8 जुलै 2022ला आम्ही इथून भारतातून निघणार होतो. पॅरिसमध्ये स्पर्धा होती आणि 6 तारखेला माझे वडील खूप आजारी पडले. मी पुण्यामध्ये होतो. पुण्यातून माझी फ्लाईट दिल्लीला होती आणि दिल्लीमधून आम्ही पॅरिसला जाणार होतो आणि खूपच आजारी पडले. आजारी एवढे पडले की ॲडमिट करावं लागलं. आता आपले वडील ॲडमिट आहेत, ॲडमिट करायला नेत आहेत, त्यावेळेस माझ्या बहिणी, म्हणजे माझ्या ज्या 3 बहिणी आहेत, माझा छोटा लहान भाऊ आहे, ह्या सगळ्या कुटुंबानं मला एवढं सहकार्य केलं की माझ्या बहिणीचा मला फोन आला की तू काही काळजी करू नकोस. माझा भाऊ आणि तिघी बहिणी मला सांगितलं की तू काही काळजी करू नकोस, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, तू खेळायला जा. 6 तारखेला त्यांना ॲडमिट केलं, बाहेर ॲडमिट करून बाहेर येऊन त्यांनी मला फोन केला आणि मी म्हटलं नाही, मी येतो, राहू द्या स्पर्धा. माझं म्हणजे त्यावेळेची भावना अशी होती की स्पर्धा राहू दे, मी येतो. पण त्यांनी सांगितलं की नाही, असं करू नकोस, सगळं व्यवस्थित आहे, आम्ही काळजी घेतो, तू जा. आणि देवाची कृपा की 7 तारखेला वडील म्हणजे ॲडमिट होते, ICU मध्ये होते, बाहेर त्यांनी व्यवस्थित 7 तारखेला संध्याकाळी माझ्याबरोबर व्हिडिओ कॉलवर बोलले. मला वाटतं की एका खेळाडूच्या आयुष्यात असले क्षण म्हणजे खूप दुःखाचे क्षण असतात की मी स्पर्धेला जाणार आहे आणि आपले वडील आजारी पडून ICU मध्ये आहेत आणि आपण त्या ठिकाणी नाही.
ICU.
तर ह्याच्यापेक्षा दुःखाची गोष्ट मला नाही वाटत की कुठली असेल.